नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण आहे. दिलासा व आनंद देणारी बातमी असल्यामुळे स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज, करोडो सरकारी कर्मचाऱ्यांचे दिवस बदलणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या संदर्भात बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना खुश खबर, कर्मचाऱ्यांचे भाग्य आता बदलणार, आले नवीन अपडेट समोर. दिनांक 10 फेब्रुवारी 2025. या संदर्भाने स्पष्ट बातमीचे शीर्षक आहे, सरकारच्या नवीन धोरणामुळे करोडो सरकारी कर्मचाऱ्यांचे भाग्य उजळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा, तर कर्मचारी आता दिवस बदलणार, या संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे मित्रांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने नुकताच 8वा वेतन आयोग जाहीर केल्याने सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. हा आयोग सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते पुन्हा शेड्यूल करेल. सुमारे 50 लाख सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार. आता प्रश्न पडतो की आठवा वेतन चे फायदे कोणत्या राज्यात प्रथम पोहोचतील आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना सर्वाधिक पेन्शन आणि वेतन मिळेल, या संदर्भामध्ये माहिती आपण पाहूया. वेतन आयोग सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू होणार आहे? जेव्हा केंद्र सरकार नवीन वेतन आयोगाची शिफारस लागू करते तेव्हा सर्व राज्यांना त्याचे पालन करण्याच्या सूचना पाठवल्या जातात. पण प्रत्येक राज्यात आपल्या आर्थिक स्थितीनुसार व परिस्थितीनुसार आणि बजेटनुसार त्याची अंमलबजावणी करण्यात येते. मागील काही वर्षाचा अनुभव पाहता या शिफारशी प्रथम उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात सारख्या मोठ्या आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत राज्यांनी हा आयोग प्रथम लागू केला. या आयोगाच्या लागू केल्या. राज्यातील कर्मचाऱ्यांना जास्त पगार मिळेल? म्हणजे कोणत्या राज्यातील कर्मचाऱ्यांना जास्त पगार मिळेल? आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशातील सरकारी कर्मचाऱ्यांना पगारात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. मीडिया रिपोर्टनुसार फिटमेंट फॅक्टर 2.86 ठरू शकतो. त्यामुळे वेतन अंदाज 186 पट आणि उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश सरकार हा प्रथम लागू करेल असा अंदाज आहे. डीए हाईक अपडेट आणि फिटमेंट या संदर्भामध्ये आपण माहिती मिळवूया. या दोन घटकाच्या संदर्भात ही दरवाढ ठरवण्यात येते. राज्य सरकारने ही नवीन योजना स्वीकारल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक सुधारेल, त्यांचे राहणीमान सुधारेल, पण त्यामुळे राज्याची प्रशासकीय कार्यक्षमता वाढू शकते. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा किमान मूळ वेतन 22,000 रुपये असेल तर आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर पगारात 62,920 रुपयाची वाढ होईल आणि याची गणना तुम्हाला तुमच्या मूळ पगाराने वाढवलेल्या फिटमेंट फॅक्टरचा घटकाला गुणाकार करावा लागेल आणि गुणकानंतर दिसणारी आकृती वर्धित किमान मूळ वेतनाची असेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.